लोणावळा शहरात रविवारी जोरदार पावसानं भुशी धरण ओव्हरफ्लो होत असतानाच धरणाच्या वरील भागात पाण्यात पाच जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वर्षा विहारासाठी आलेल्या एका कुटुंबातील पाच जणांचा पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेले. यामध्ये पाण्यात बुडलेल्यांमध्ये चार ते तेरा वर्ष वयोगटातील तीन मुली आणि एक मुलगा तसेच एका महिलेचा समावेश आहे. यातील महिला आणि एका तेरा वर्षीय मुलीच्या मृतदेहासह अन्य एकाचा मृतदेह बचाव पथकाला मिळाला असून अन्य दोघांचा शोध सुरू आहे. नूर शाहिस्ता अन्सारी, अमीन अन्सारी, मारिया अन्सारी, हुमेदा अन्सारी आणि अदनान अन्सारी अशी बुडालेल्या एकाच कुटुंबातील व्यक्तींची नावं आहेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफ्लॉ फॉल येथून हे पुण्याच्या हडपसरमधून आलेले अन्सारी कुटुंब वाहून गेले आहे. ही घटना समजता स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बुडालेल्या व्यक्तींची तातडीनं शोध मोहीम सुरू केली. यामध्ये तीन जणांचे मृतदेह सापडले असून दोघे बेपत्ता असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.